शेतकरी कर्जमाफीबाबत विचारलं जातंय की आज तुम्ही म्हणजे विठ्ठलासमोर अशी घोषणा करताना असं वाटतंय.
सर, शेतकरी कर्जमाफी संदर्भात काय?
साहेब
सन्माननीय बच्चू कडू दोन चार दिवसापूर्वी असं म्हणाले होते की माननीय मुख्यमंत्री हे महापूजेसाठी पंढरपूरला जाणार आहेत, त्या ठिकाणी ते कर्जमाफीची घोषणा करतील किंवा किमान त्या विठ्ठलाला तरी ते सांगतील की आम्ही शेतकऱ्यांची कर्जमाफी कधी करणार आहोत. त्या पद्धतीनं पत्रकाराने माननीय मुख्यमंत्री महोदयांना प्रश्न विचारला, तो प्रश्न तुम्ही बघितलेला आहे, त्याचं उत्तरही मी तुम्हाला दाखवणार आहे. परंतु त्याचबरोबर त्यांनी दिलेलं उत्तर आणि त्यांनी त्या ठिकाणी महापूजा झाल्यानंतर केलेलं भाषण याच्यामध्ये काय काय त्या ठिकाणी घोषणा केल्यात किंवा काय काय त्यांचं वक्तव्य होतं यावर सुद्धा आपण बोलणार आहोत. नमस्कार, मी dnyaneshwar kharat patil. जवळपास महापूजा झाल्यानंतर अकरा बारा मिनिटाचं माननीय मुख्यमंत्र्यांनी भाषण केलं. त्या भाषणामध्ये संपूर्णतः त्यांनी राज्याची भरभराटी, वारीची व्यवस्था, पालकमंत्री, तिथले जिल्हाधिकारी, पंढरपूर कॉरिडॉर वगैरे याच्यावर त्यांनी भाष्य केलं. आणि त्यांचं भाषण उरकत असताना ते असं म्हणाले की सगळ्यांना सद्बुद्धी दे, सगळ्यांना सन्मार्गाला लाव आणि विशेष करून विशेषतः असा शब्द वापरला. आणि शेवटचं वाक्य होतं की इथल्या बळीराजाला ताकद दे, शक्ती दे, आशीर्वाद दे, त्याचं कल्याण करण्याची सद्बुद्धी मला दे, अशा पद्धतीचं वक्तव्य त्यांच्या भाषणामध्ये होतं. आणि त्यानंतर जी प्रेस कॉन्फरन्स झाली आणि त्या प्रेसमध्ये मग पत्रकारांना जो प्रश्न विचारला तो प्रश्न पहा आणि ते कर्जमाफीचं उत्तर पहा.
शेतकरी कर्जमाफीबाबत विचारलं जातंय की आज तुम्ही म्हणजे विठ्ठलासमोर अशी घोषणा करताना असं वाटतंय
सर, शेतकरी कर्जमाफी संदर्भात काय?
साहेब मी विठ्ठलाला शेतकऱ्याचं कल्याणच मागितलेलं आहे.
शेतकऱ्यांना.
त्याच्यामुळे ज्या ज्या गोष्टीत शेतकऱ्याचं कल्याण असेल त्या सगळ्या गोष्टी माझ्या हातून व्हाव्यात अशी विठ्ठलाचरणी प्रार्थना केलेली आहे.
बघितलं तुम्ही माननीय मुख्यमंत्री काय म्हणाले की ज्या ज्या गोष्टीमध्ये शेतकऱ्यांचं कल्याण आहे त्या त्या गोष्टी करण्याची सद्बुद्धी मला किंवा आशीर्वाद मला विठ्ठल देईल. मला काय सांगायचंय की आपण विठ्ठलाच्या दारी जाऊन जे शेतकऱ्यांचं, कष्टकऱ्यांचं, बहुजनांचं, दीनदलितांचं, शोषितांचं, पीडितांचं दैवत आहे, जे की फाटके हे लोक सगळे अनवाणी पायानं, कोणी रेनकोट नसताना अशा पद्धतीचा शेरक शेतकरी तो वारकरी आहे, वारकरी तो शेतकरी आहे आणि तो प्रचंड मोठ्या संख्येनं त्या पांडुरंगाच्या चरणी लीन व्हायला जातो. आणि त्या पांडुरंगाच्या चरणी तुम्ही जर का शेतकऱ्यांची फसवणूक करणार असाल, पांडुरंगाच्या चरणी बसलेला आहात, त्या ठिकाणी महापूजा केली आहे, पत्रकार विचारतायत की शेतकऱ्यांना अशी आशा आहे की तुम्ही या ठिकाणी कर्जमाफीची घोषणा करणार. खरा विठ्ठल हा शेतकऱ्यांमध्ये दडलेला आहे, कारण की तो काळ्या मातीची सेवा करतो आणि विठ्ठल सुद्धा आमचा काळा आहे, कृष्ण आहे आमचा विठ्ठल. आणि त्या विठ्ठलाच्या चरणी तुम्हाला अशी बुद्धी काय येत नाही की आपण शेतकऱ्यांची कर्जमाफी करावी? एखादा मुख्यमंत्री असता तर आश्वासन दिलेलं आहे, शेतकरी वाट बघतोय आणि आपण या ठिकाणी घोषणा केली पाहिजे. आणि सध्या पावसाळी अधिवेशन सुरू आहे, त्या ठिकाणी जाऊन तिची अंमलबजावणी केली पाहिजे. पडेल थोडासा बोजा, परंतु विठ्ठलालाही कळलं असतं की माझा जो भक्त आहे, ज्याला मी महापूजेचा मान दिला, ज्याला मी मुख्यमंत्री पद दिलं, तो शब्दाला जागणार आहे आणि तो माझ्या शेतकऱ्यांचं हित साधणारा आहे. परंतु दुर्दैवानं इथे सुद्धा फडणवीस साहेबांनी राजकीय उत्तर देऊन प्रश्नार्थक चिन्हही दिला नाही, कॉमाही दिला नाही, फुलस्टॉपही दिला नाही, राजकीय उत्तर देऊन त्यांनी तो विषय निपटून नेला. तेव्हा खऱ्या अर्थानं वाईट वाटतं. असो, महाराष्ट्रातील सर्व संकटे दूर जावीत आणि आपला जो बळीराजा आहे, आपला जो शेतकरी आहे, जो एका दाण्याचे हजार दाणे करतो, त्याला ताकद द्यावी, त्याची आर्थिक उन्नती व्हावी. बाकी सर्व आम्ही परिपूर्ण आहोत, आर्थिक उन्नती व्हावी म्हणून मला पांडुरंगाला काही साकडं घालायचंय. नको पांडुरंगा मला सोन्या चांदीचं दान रे, फक्त भिजव पांडुरंगा हे तहानलेलं रान रे. कमरेवरचा हात काढून त्या आभाळाला लाव तू, त्या ढगाला थोडं हलून भिजव माझा गाव तू. मोह नको, अहंकार नको, नको कपडे छान, फक्त भरभरून पिकू दे माझ्या शेतकऱ्याचं रान, फक्त भरभरून पिकू दे माझ्या शेतकऱ्याचं रान. आणि या मुख्यमंत्र्याला सद्बुद्धी दे, शेतकऱ्यांची karjmukti होऊ दे, शेतकऱ्यांच्या आयात निर्यात धोरणात हस्तक्षेप करण्याची बुद्धी या सरकारला देऊ नको. त्याला शेतकऱ्यांचे मालाचे भाव वाढतील कसे या पद्धतीचे धोरणं आखण्याची बुद्धी दे. त्याचबरोबर शेतकऱ्यांना चांगला दर मिळू दे, इतकीच तुझ्या चरणी प्रार्थना करतो, तुझी रजा घेतो. धन्यवाद.